शंबर, द्विद, बाणासुर, मूर, बलवल, दंतवक्त्र अशी अनेक, काही स्वतः मारली, काही दुसऱ्या करवी मारली. त्याच्याकरताच अवतार होता, मारण्याकरताच होता, तत्वज्ञान सांगण्याकरता नव्हता. संतांचा अवतार आहे कसं होतं, वृत्तीत पालट करण्याकरता संतांचा अवतार आहे. आपल्यातले काही दोष जावेत याच्याकरता संतांचा अवतार आहे, नाही का? महाविष्णूचा अवतार म्हणून ज्ञानोबाकडे बघतात, नाही का? तुमच्या आमच्या वृत्तीत पालट व्हावा, वृत्ती सुधारावी. पण जे सुधारण्याच्या पलीकडे गेले, दोष इतके असं चिकटले, त्याचा आता कापावंच लागते. म्हणजे सांगून सुधरत नाही, ते मारण्याकरता देवाला अवतार घ्यावा. ज्ञानेश्वर सांगून सुधरत नसल्यावर काय करावं, नाही का? दाथाळाचे माती हाणू काटे, ते सांगून सुधरत नाही, मग हाणावं लागतं. <laughs> तर यानंतर आपला भाऊ धृतराष्ट्र आणि पांडूंच्या पुत्राचा कैवार घेऊन अनेक राजांचा संहार केला, सगळे संपले. आणि जेव्हा कुरुक्षेत्रावर पोहोचले तेव्हा पृथ्वी अशी डगमगू लागली असं वर्णन आहे, बरं का. या दिल्लीपासून 80 किलोमीटर अंतरावर ते युद्ध झालेलं आहे. कर्ण, दुःशासन, शकुनी त्यांच्या दुष्ट सल्ल्यानं आयुष्य आणि संपत्ती सगळी नाश पावली होती. सल्ला सुद्धा चांगल्याचा घ्यावा, नको त्याचा सल्ला घेऊ नये, चांगल्यांचा सल्ला घ्यावा. संगतीत सगळे हे होते, कर्ण होता, दुःशासन होता, शकुनी मामा होता, सगळे वाईटच सांगणारे होते. शकुनी तर प्रतिज्ञाच करून आला होता, ह्यांना संपल्याशिवाय जायचं नाही, आणि स्वतःही त्यात संपला, कारण त्याला बहिणीच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. फसवलंय म्हणला आम्हाला, आता परत पण नेता येत नव्हतं, त्यामुळे ते घटस्फोटाचा प्रकार कदाचित नसेल, त्यामुळे ते राहावंच लागत होतं. द्रोण, भीष्म, अर्जुन, भीमसेन अशा 18 अक्षणी सैन्याचा संहार झाला, सगळे गेले, भीष्माचार्य गेले, द्रोणाचार्य गेले. आणि मग हे सगळं पुन्हा काय झालं, वारुणी नावाची मद्य हे यादव पेले, दारू पेली, बुद्धी वाईट सुचली बरं का, विवेक संपला, वारुणी पेले, उन्मत्त झाली दारू पिऊन यादव. आणि स्वतः त्यांच्या भगवंताच्या संकल्पानं त्यांचाही नाश झाला. सगळं संपलंय असं विचार करून भगवंतानी युधिष्ठिरला वडिलांपर्यंत राज्यावर बसवलं. युधिष्ठिराला हस्तिनापूरचं राज्य युधिष्ठिरला देऊन टाकलं. उत्तरे अभिमन्यूने उत्तरेच्या गर्भात जो गर्भ होता त्याचं ब्रह्मास्त्र जे सोडलं होतं परीक्षिताच्या ह्याच्यावर, त्यातनंही त्याला वाचवलं. आणि धर्मराजा युधिष्ठिराकडून 3 अश्वमेध यज्ञ घडवले.
विश्वात्मा भगवंताने द्वारकापुरीत राहून वेदांच्या मर्यादेचं पालन करीत सर्व प्रकारचे भोग भोगले. भगवंताने सुद्धा अनेक वर्ष सांख्ययोगानुसार भोगात ते रमले होते. देवाने सुद्धा राहिले तिथं, पण ते आसक्त नव्हते, कशात आसक्त नव्हते. मधुर हास्य होतं, स्नेहपूर्ण दृष्टी होती भगवंताची, अमृतासारखी वाणी होती, निर्मल चरित्र होतं, सुंदर असं दिव्य शरीर होतं. सगळ्यांना सुख दिलं आणि अनेक वर्ष सुखभोगात गेले आणि पुन्हा वैराग्य निर्माण झालं भगवंताला. विषय भोग आणि जीव हा दैवाधीन आहे, त्यात देव सुद्धा सुटलेला नाही. पुन्हा भगवंताला वैराग्य निर्माण झालं आणि एक दिवशी द्वारकेत खेळ खेळत असताना यदुवंशी आणि भोजवंशी मुनीश्वरांना डिवचलं. काही ऋषी आले होते, त्या डिवचलं. ती पुढे कथा येणार आहे सांबाची. तो सांब दिसायला सुंदर होता, ती स्त्रीवेश धारण केला, मग ह्याला मुलगी होणार आहे का मुलगा होणार आहे सांगा. त्या ऋषीने त्याला शाप दिला, त्याच्या पोटी मुसळ जन्माला येईल म्हणून तो शाप दिला. तिथून स्नान करून ते तीर्थयात्रेला गेले. ऋषींना आणि देवतांना तर्पण केलं. सोने, चांदी, बिछाने, वस्त्र, मृगचर्म, कांबळी, वाहन, रथ, हत्ती, कन्या, उपजीविका होईल एवढं शेतजमीन अनेक भगवंताला अर्पण केलं. ब्राह्मणाला दान दिली. उद्धव सांगतात, ब्राह्मणांची परवानगी घेऊन यादवानी भोजन केलं आणि ते दारू पेले, एकमेकावर आघात करू लागले, त्यांची बुद्धी बिघडली आणि वेळूर वेळू घासल्यानंतर जसा अग्नी प्रगट होतो तर त्याच्यात वैरभाव प्रगट झाला, ते मारामारी करू लागले. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तिची मारामारी चालू झाली यादवांच्यात. भगवंताने भगवंत सगळं बघत होते, हे आपल्या मायेचा परिणाम आहे म्हणजे. आणि सरस्वती नदीच्या काठी एका ठिकाणी ते झाडाखाली बसले. शरणागतांचं दुःख दूर व्हावं म्हणून स्वतःच्या कुलाचा संहारही त्यांनी केला भगवंतानी. आपण जर हे राहिले, यादव पुन्हा उन्मत्त होतील, नाही का? ते इतके उन्मत्त होते, भगवंतानी ते ओळखलं होतं. आणि मग विदुरा, स्वामी चरणाचा वियोग मला सहन झाला नाही. उद्धवाला सांगितलं होतं, तू जा आता, तू इथून जा. ऐकलं नाही उद्धवाने. तो प्रभास क्षेत्राला त्याच्या पाठीमागे गेला, कृष्णाच्या पाठीमागे गेला उद्धव. उद्धव हे सगळं सांगतोय, मी ऐकलं नाही, देव मला जा म्हणत होते, मी त्याच्या पाठीमागे गेलो. प्रभास क्षेत्राच्या ठिकाणी मी गेलो आणि मग मी तिथं काय पाहिलं, सगळ्यांचा आश्रयस्थान हा परमात्मा आहे. ज्याला कोणाचाही आश्रय नाही तो केवळ ब्रह्म आहे, त्याला कोणाचा आश्रय नाही, तो सगळ्यांचा आश्रय आहे. तो एकटाच बसला होता प्रभू. दिव्य होतं, विशुद्ध होतं, सतोमय सुंदर श्यामवर्ण असा परमात्मा, शांत स्वभावाचा, तेजस्वी डोळे होते, चार हात होते भगवंताचे.
अंगावर पितांबर धारण केला होता. उद्धव वर्णन करतायत, परमात्मा त्या झाडाच्या खाली एकटेच कसे बसले होते. पिंपळाच्या एका झाडाला डाव्या मांडीवर उजवा पाय ठेवला होता भगवंतानी. आणि त्यावेळेला व्यासांचे परम मित्र जे मैत्रेय ऋषी होते तिथं आले. नेमके देव तिथं असताना, उद्धव तिथं असताना मैत्रेय तिथं आलेले आहेत. आणि मैत्रेय मुनी कोण आहेत? भगवंताचे अतिशय जवळचे आहेत, प्रेम आहे, सख्य आहे. दोघांनाही आनंद झाला. भगवान म्हणतात, मी तुझं मनोगत जाणतो आणि म्हणून कुणालाही दुर्लभ असलेलं मी तुला साधन सांगतो. मागील जन्मी तू वसू होता, तू वसू, उद्धवाला सांगताय. विश्वाची रचना करणाऱ्या प्रजापती आणि वसू यांनी यज्ञात माझी प्राप्ती व्हावी म्हणून यज्ञ केला होता आणि तूही आराधना केली होतीस. हे उद्धवा, या जगात तुझा हा जन्म शेवटचा आहे. तू माझ्या लोकी येणार आहेस, सत्यलोकाला येणार आहेस. ह्या मृत्यूलोक सोडून मी आता माझ्या धामाकडे जातोय. उद्धवाला नेलं नाही, उद्धवाला ठेवलं. कशा करता? आपलं ज्ञान लोकाला सांगण्याकरता उद्धवाला ठेवलं होतं. आपलं ज्ञान कोण सांगायचं म्हणून उद्धव. आणि म्हणून जी उद्धव गीता म्हणून जी प्रसिद्ध आहे ती याच्याकरता आहे. उद्धवाला पण गीता सांगितलेली आहे. <clears throat> पूर्वी पाद्मकल्पाच्या प्रारंभी मी नाभिकमलातून बसलेल्या ब्रह्मदेवाला माझा महिमा प्रकट करणाऱ्या श्रेष्ठ ज्ञानाचा उपदेश केला. त्या विवेकी लोक त्याला भागवत म्हणतात, ते ज्ञान मी तुला देतो. विदुरा, माझ्यावर प्रत्येक क्षणी परमपुरुषा कृपेचा वर्षाव झाला. स्नेहभावानं माझं अंग रोमांचित झालं, अंतःकरण सद्गदित झालं, डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. या जगामध्ये अर्थ, काम, मोक्ष, धर्म या चारापैकी काहीही दुर्लभ नाही. हे प्रभो, मला आता कशाची इच्छा नाही. आपण निस्पृह आहात. निस्पृह असणं म्हणजे काय? निरीच्छ, काही आपल्याला आसक्ती नाही, तरी आपण कर्म करता, अजन्म असून जन्म घेता. भगवंता, तू कालरूप आहेस, प्रत्यक्ष तू काळ आहेस. असं असताना सुद्धा शत्रूच्या भीतीने तू पळून जातोस. काय तुझी लीला आहे, नाही का? काल यवनाला घाबरून देव पळून गेले होते. रणछोडराय म्हणून मंदिर आहेत देवांची. तुझी लीला काय काय देवा, काय लीला करतोस? अरे त्याला तू पळून जावं.
तुझं ज्ञान कसं आहे? सर्वथैव आहे, अखंड आहे, आबाधित आहे. आणि असं असून सुद्धा माझ्यासारख्या भोळ्या भाबड्या मनुष्यासारखं प्रश्न विचारतो आणि संभ्रमित करतो. प्रभू हे आश्चर्य आहे, प्रभू ही तुझी लीला आहे. देवाला सांगतात, अरे मोठमोठ्या श्रेष्ठांना ब्रह्मदेवाला जे सांगितलं ते समजण्याला मी योग्य आहे, मी पात्र आहे. त्या ज्ञान घेण्याच्या पात्रतेचं तू मला समजलास. उद्धव म्हणतोय, मग काय माझं भाग्य, जे ज्ञान तू ब्रह्मदेवाला दिलंस त्या ज्ञानाचा अधिकारी मला बनवलंस. तेव्हा काय भाग्य माझं. तर का माझ्या हृदयातील विशुद्ध भाव जेव्हा मी असा निवेदन केला तेव्हा परमपुरुष कृष्णाने मला परमस्थितीचा उपदेश केला. उद्धव सांगतात, आणि आत्मतत्व जाणून घेतलं, प्रदक्षिणा घातली आणि विरहानं चित्त व्याकुळ झालं. विदुरा, त्यांचं दर्शन झाल्यानं सुरुवातीला मला अत्यंत आनंद झाला होता आणि पुन्हा हृदयामध्ये विरहानं दुःख प्राप्त झालं. तिथून मी बद्रिकाश्रम क्षेत्राला गेलो. तिथं कोण होते? नर आणि नारायण देव हे दोन ऋषी अवतार, जे आपण सगळे मागाशी अवतार बघितले त्यावेळी हे दोन अवतार आहेत, नर नारायण. तिथं आम्ही गेलो. शुक सांगतात, उद्धवाच्या तोंडून ऐकलं आपल्या प्रिय बंधूंचा नाश झालेला आहे, अंतःकरणामध्ये यातना झाल्या. विदुर म्हणतात, उद्धवा, योगेश्वर भगवान कृष्णाने आपल्या स्वरूपाचं गूढ रहस्य प्रकट केलं आणि परमज्ञान दिलं, ते आम्हाला सांग ना. उद्धव म्हणतात, उद्धवाने सांगितलं, हे ज्ञान देण्याकरता मैत्री ऋषीकडे जा, मैत्री ऋषी तुला ते ज्ञान देतील. तो अधिकार मैत्री ऋषीचा आहे, माझा नाही. म्हणून विदुराला जे ज्ञान दिलेलं आहे ते मैत्री ऋषीने दिलेलं आहे आणि मैत्री ऋषीला भगवंताने ज्ञान दिलेलं आहे. मगाशी मी सांगितलं, मैत्री ऋषीला एक दिलं, उद्धवाला दिलं, विदुराला एक ज्ञानप्राप्ती झाली. भगवंताचं ज्ञान या तिघाला दिलेलं आहे. शुक सांगतात, विदुरासोबत संभाषणात कृष्णांच्या गुणाचं कथामृत उद्धवाने भगवंताचा वियोगाचं दुःख कमी केलं. कशाने? कथाश्रवणाने. वियोग घडला होता, विरह घडला होता. मग हा विरह कसा कमी करायचा तर त्याच्या कथा काय ऐकायच्या. राजा परीक्षितांना विचारलं, भगवान, वृष्णिकुल आणि भोजवंशातील सर्व महारथी सेनापती नष्ट झाले, मग भगवंतानी आपलं ते रूप तिरोहित केलं. असं असताना सगळ्यांचा प्रमुख उद्धव कसा वाचला? सगळ्यांना वृष्टीकून संपवलं होतं ना, मग उद्धवही त्याच कुळातला होता, मग हा उद्धव कसा वाचला ते मला सांगा. प्रश्न काय विचारलाय बघा. प्रश्न कुणाला पडतो सांगतो. प्रश्न कुणाला पडतो? शाळेमध्ये जो पुढच्या बाकड्यावर असतो त्यालाही प्रश्न पडत नाही, आणि जो मागच्या शेवटच्या बाकड्यावर असतो त्यालाही प्रश्न पडत नाही. जे मधल्या बाकड्यावर असतात ना त्याला प्रश्न पडतात. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? पुढच्या बाकड्यावर त्याला का पडत नाही? त्याला तुम्ही काय सांगता त्याला कळलेलं असतं, ते म्हणतात काय मॅडम सांगतात बरोबर आहे ते. मागच्या बाकड्यावर ते आणलेले भाकरी खात असते, त्याला तुमचं काय तास सुटलं काय घेणं देणं नसते, त्यामुळे शंका विचारण्याचा प्रश्न येत नाही. काय विचार कळलेलं नसतंय तर विचारायचं काय? मधले जे असतात ते अर्धवट असतात, कळलेलं पण असतं न कळलेलं पण असतं. विचारते मधल्या बाकड्यावरचे, हे मधल्या बाकड्यावरचे. हा, आणि मग प्रश्न विचार, असे असे प्रश्न विचारावे. ज्ञान पण आहे ना अज्ञान पण आहे. आणि मग सांगितलं, शुक म्हणाले, ज्याने केलेली इच्छा कधीही व्यर्थ होत नाही. ब्राह्मणांच्या शापाच्या रूपानं काळाचा बहाणा केला फक्त भगवंताने, आणि आपल्या कुळाचा संहार केला. आणि अवतार समाप्त करताना असा विचार केला, माझ्या ज्ञानाचा अधिकारी कोण आहे तर हा फक्त उद्धव आहे. आणि आत्मज्ञानी उद्धव माझ्यापेक्षा अणुमात्रही कमी नाही. प्रत्यक्ष परमात्मा सांगतोय, माझ्यापेक्षा तो कणभर सुद्धा कमी नाही. उद्धवाचा अधिकार मोठा आहे. तो विषयामुळे कधीही विचलित होत नाही. सामान्य जीव विषयामुळे विचलित होतात नाही का? प्रतिकूल विषय आला की आपण सोडून देतो विषय, प्रतिकूल विषय असेल तर. पण अनुकूल विषय असेल तर आपण त्याला अडकतो. अनुकूल विषय असेल तर, आपल्याला आवडीचा विषय असेल तर आपली त्याच्याबद्दल ते त्यागाची भावना निर्माण होत नाही. बरोबर आहे का? चांगली वस्तू जर भेटली, चांगली काय भेटलं की आपण नको म्हणायची भावना होत नाही, आपण त्यात अडकतो. चित्त विचलित होतं, कितीही असू दे विचलित होतं चित्त. मोठमोठ्या ज्ञानांची विद्वानांची सुद्धा ती अवस्था आहे, विषयात ती अडकतात. एक असं सांगितलं जातं, भ्रमर भ्रमर भुंगा, लाकूड पोखरण्याचं सामर्थ्य आहे भुंग्याच्या ठिकाणी. आणि तो कमळात, कमळ दोन प्रकारचं असतं, एक सूर्य विकासनी आणि एक चंद्र विकासनी, कमलिनी म्हणतात त्याला. एक कमल आणि कमलिनी, म्हणजे कमळापेक्षा कमलिनी ही नाजूक असते, नाजूक असते. म्हणजे चंद्र विकासात जी फुलते ती कमलिनी असते, आणि सूर्य विकासिनी म्हणजे सूर्य उगवल्यावर ते फुलतं आणि मावळलं की ते असं आकुंचन पावतं कमळ. भ्रमर तिथं आत त्या ह्याच्यात जातो पराग खाण्याकरता.
तो स्वच्छंदपणे त्याचं रुणझुण चालू असतं. जाऊया, अजून दिवस भरपूर आहे, विचार करतो आहे ना, विचार करत असतो भुंगा. हळूहळू हळूहळू कमळ मिटत. कमळ मिटल्यानंतर थोडस छिद्र शिल्लक असतं. तो म्हणतो आहे की छिद्र शिल्लक, अजून जाऊया की, थांबूया थोडा वेळ. विषय कसा आहे बघा, पुन्हा तेही छिद्र मिटत. आता भुंगा पूर्ण अडकतो. लाकूड पोकरते का पाकळी तोडणं अवघड आहे का? भ्रमर भेदी कोडे भले तैसे काष्ट कोरडे. लाकूड पोकरतोय, ते तो उत्तीर्ण होईल प्राणे परी कमळ जर चिरून येणे. प्राण गेला तरी व्यर्थ नाही म्हणतोय, तोडायचं नाही, गुंतलाय. भुंगा विचार करतो बर का. तिथं असं सांगितलंय, रात्री गमिष्यती, रात्र निघून जाईल, भविष्यती सुप्रभातम, सकाळ होईल, उदेष्यती भासवान बर का. आणि हे सगळं झाल्यावर काय होईल? हसिष्यती पंकजश्री. अरे जाईल ना रात्र निघून, पहाट होईल, हळूहळू सूर्य उगवेल, सूर्य उगवल्यावर पुन्हा कमळिनी विकसित होईल, हसिष्यती पंकजश्री. आणि मग आपण जाऊया, आणि मग आपण तवर राहूया ना म्हणतो इथं. आणि तो असा हळू लागतो नाट्य गुंतलेला असतो. इति विच्छेन्ते कोशगते द्विरे हा हंत नलिनीम गज उच्चाहारा. हे चालणं असतं, डोलणं चालू असतो, ऋण झुणू ऋण झुणू रे भ्रमरा. माऊलीने मनाला सुद्धा भ्रमर म्हणले, सांडी तू अवगुण, भ्रमर आहे मन, हे करू का ते करू, हे करू, ऋण झुणू होते आपल्यासारखं. हा अवगुण आहे आपला, सांडी तू अवगुण, अवगुण सोडून दे. आणि मग इति विच्छेंती कोशगते द्विरे हा हंत नलिनीम गज, तिथं काय होतं, हे जो चालू असतं तेवढ्यात तिथं हत्ती आलेला असतो, उन्मत्त हत्ती सरोवरावर. बाकीची कमळं सगळी स्थिर आहेत आणि एकच कमळ डोलतंय, आणि डोलणारं कमळ सुंदर दिसतं. नेमकी त्या हत्तीची दृष्टी तिथं जाते. आता काय विचार करा की काय होईल, हा हा हंत नलिनीम गज उच्चारा, धरतो असा सोंडेत ते कमळ. आता कमळाबरोबर आत काय झालं असेल मी सांगू काय, भुंग्याचं कशामुळं निघून गेला असता तर विषयात गुंतला ना, अडकला. एक एक विषयाकरता एक एक प्राण्याचा इथं उल्लेख केलेला आहे. आता मी सगळं विस्तारानं सांगत नाही बरं का, पण आपण तर सगळेच विषय बघतोय, पाचच्या पाच विषय बघतोय. काय होईल आपलं, कधीच काय वाटत नाही, विचारच करत नाही कसलाच. चित्त विचलित होत नाही महात्म्याचं, विरक्त माणसाचं चित्त विचलित होत नाही, कसलाही विषय समोर येऊ दे. उद्धव सांगतो, वेदांचं मूळ कारण परमात्मा श्रीकृष्ण. आणि आज्ञा झाली आणि उद्धव बद्रिकाश्रमला गेला. समाधी योगाने श्रीहरीची उपासना चालू झाली आणि आपल्या कृपेने भगवंतानी स्वतःच्या लीलेने देव अंतर्धान पावले, अवतार कार्य संपवलं. शुकाने सांगितलं, हरिद्वारला राहणाऱ्या परमज्ञानी मैत्रेयाकडे भगवत भक्तीने अंतःकरण शुद्ध असलेला विदुर गेला आणि सौजन्यानं मन प्रेमानं भरून आलं आणि विचारलं. विदुर विचारतात मैत्रेयाकडे, ज्ञान घेण्याकरता विदुर गेलाय बरं का. भगवान सर्व संसारी लोक सुखप्राप्तीसाठी कर्म करतात. सगळ्याची धडपड कशा करताय? सुखा करताय नाही का? धडपड सुखा करताच आहे की, पण पदरात दुःख पडतंय. हा कटकटाय अवघटे, ये मृत्युलोकीचे उपराटे, अर्जुना जरी जन्मलासी तू तरी झडझडोनी वाहिला निघ, ये भक्तीचे वाटे लाग आणि मद पावस या वेळ निजधामाते. काय कर आलायस ना इथं, इथं सगळंच उलट आहे. धडपड सुखा करताय पण पदरात दुःखच पडतंय. चिलार लावली जाते का, पेरली जाते का? काढली तरी उगवून येते. शेतामध्ये बागेमधलं तण पेरलं जात नाही, पैसे देऊन काढलं जातं, पुन्हा उगवून येतंय. डाळिंबाला खाल्ल्यावरनं फवारणी करायला लागते तरी पण केले लागतोच. गुलाबाची झाडं, जाईजुईची झाडं मनानं उगवून येतात का? लावावी लागतात. ये मृत्यूलोकीचे उपराटे, उलटाय सगळं. दारूच्या दुकानात आम्ही स्वतःहून जातो, दूधवाल्याला घरी यावं लागतं. ये मृत्यूलोकीचे उपराटे, उलटाय हो. नको तिकडे आमची पावलं वळतात, पाहिजे तिकडे वळत नाहीत, नाहीत वळत बर का. पृथ्वीवर माणसांची संख्या थोडी आहे काय? हजारो माणसामधून एखाद्या माणसाला प्रभूबद्दल प्रेम निर्माण होतं कलियुगात. एखाद्याला वाटतं की आपण काहीतरी आपला जीवनाचं काहीतरी कल्याण करून घ्यावं, एखाद्याला वाटतं. आणि अशा एखाद्यात एखादा दुर्मिळ कुणीतरी महात्मा दुर्लभ तो त्याच्यापर्यंत, एखाद्याला नामाची गोडी लागते, एखाद्याला, सगळ्याला नाही गोडी लागत. दुर्भाग्यामुळे भगवंता आपल्या स्वतःच्या दुर्भाग्यामुळे भगवंतापासून ते दूर जातात आणि अधर्माचं आचरण करतात. अधर्मालाच धर्म म्हणायला लागलेत आज, बरं का. आणि त्यामुळे काय आहे, ते सगळे दुःखी आहेत. सुख कळत नाही, जवळच आहे पण कळत नाही. ती मृग पळत असतो कस्तुरीच्या वासासाठी, लांब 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 पळतो आणि पळता पळता कस्तुरी त्याच्या पोटात आहे ना. एरवी सर्वांच्या हृदयदेशी अनुगायशी जे बुद्धिस्फुरे आरनिशी ते वस्तुगामी तुझ्या जवळ आहे, पळतो कशाला?
देव कुठं आहे? जवळच आहे ना. आणि मग कळत नाही, सुखाचा शोध घेत घेत पदरात मात्र दुःखच पडतं, नाही का? सुखाची आवड काय आहे? जीवाला सुखाची आवड काय आहे? कारण तो मूळ सुखस्वरूप आहे, मूळ सुखस्वरूप आहे, त्याचा अंश असल्यामुळे तो सुखाची आवड आहे. लक्षात घ्या, सद्रूपानी चिद्रूपानी आनंदरूपानी जर प्रभूचा मी अंश असेल आणि तो जर आनंदरूप असेल, तो जर सुखरूप असेल, तर मी जर त्याचा अंश असेल तर मला सुखाची आवड वाटणार नाही का? तो माझा मूळ स्वभाव आहे. आनंदाची आवड, सुखाची आवड का वाटते? कारण मी त्याचा अंश आहे आणि तो सुखरूप आहे. पण अज्ञानाच्या आवरणानं, अविद्येच्या आवरणानं अंतःकरणी उपाधी झाली, मायेचा पडदा आड पडला आणि दुःखाला मी सुख समजू लागलो. संसारामधले जे विषय, जे सुख वाटतं असं सुख, सुख हे आडनाव आहे. विषयापासून विषयाला सुख हे आडनाव आहे, विषयापासून सुख प्राप्त होत नाही, बर का. अंतःकरणाची स्थिरता, बर का, अंतःकरणाची स्थिरता, अनुकूल विषयाची प्राप्ती, इच्छित विषयाची निवृत्ती आणि आत्मानंदाचं भान नामे सुख. नीट लक्षात घ्या, मला जे पाहिजे जर ते मला प्राप्त झालं आणि प्राप्त झालेल्या क्षणी इच्छा निवृत्त झालेली असते, कारण ती वस्तू मला प्राप्त असते त्या क्षणापुरती, आणि त्या क्षणाला माझं अंतःकरण स्थिर असतं आणि स्थिर झालेलं अंतःकरण आनंद वाटतो. तो आनंद विषयातला नसतो, पण विषयातून आल्यासारखा वाटतो. विषय आनंद येत नाही, तो आनंद कशाचा असतो? आत्मानंदाचा आनंद असतो. मला वाटतं विषयातून प्राप्त झालाय. काय कुत्रा काय करतो? कुत्रा ते एकदम वाळून गेलेला हाडूक आणि ते कुत्रा असं तोंडात धरतं आणि ते असं चघळतं आणि जवळ आपले दुसरे कोणतरी भाऊबंदकी येईल म्हणून ते लांब जातं. ते घेऊन एका ठिकाणी जिथं सापडले तिथं खात नाही, लांब नेतो. आपली भाऊबंदकी जवळ येऊ नये, नाही घेतील ते पण काढून नेतं. ते असं ते चालू करतं चघळायला. ते वाळलेलं असतं, त्यात काहीच रस नसतो, ते वाळून गेलेलं हाड असतं. ते चघळताना त्याच्या आतल्या हिरडीला ते लागतं, हिरडीला लागल्यावर त्यातून रक्त येतं, रक्त कुत्र्याचं असतं. ते म्हणते काय चविष्ट आहे रक्त याचच, याला त्याला वाटते हाडातनं रक्त आलेलं आहे, काय गोड लागतंय. आनंद आमच्या आत्म्यातून मिळालाय, आमचा आनंद आहे, आम्हाला वाटतोय तो विषयातून मिळालाय. अरे साखर गोड आहे, बरोबर आहे, गोड आहे ना, मग डायबिटीस झालेल्या माणसाला सुद्धा त्यातनं आनंद प्राप्त व्हायला पाहिजे, होतोय का? होत नाही. म्हणजे त्यात आनंद नाहीच, वाटली गोड. नीट लक्षात घ्या, वाटली गोड म्हणून माणसं दुःख भोगतायत. म्हणून सुखासाठी करसी तळमळ तरी तू पंढरीसी जाय एक वेळ पाहिजे ना, ठीक आहे. सुखरूप आयसा तुझा कोणी सांगा आणि माझ्या पांडुरंगासारखा कोण, माझ्या पांडुरंगासारखा दुसरा कोण सुखरूप आहे? जा ना पंढरपूरला, त्याची भेट घे.